असद गावातील चौथीच्या मुलांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत शाळा पूर्व तयारी मेळावा संपन्न. कडेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा असद येथे शाळा पूर्व तयारी मेळावा व चौथीच्या मुलांचा निरोप समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. खूप छान असा आनंददायी व भावनिक कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन श्री रामचंद्र संभाजी देशमुख मुख्याध्यापक, रिजवाना रमजान मगदूम, सचिन रावसाहेब घोटाळे व बाळासाहेब सुभाष चोपडे यांनी आपले विचार व्यक्त केले. अंगणवाडी सेविका व मदतनीस आपल्या लहान चिमुकल्या मुले जे वयाच्या तीन वर्षापासून आपल्या अंगणवाडीमध्ये येऊन प्रवेश घ्यायच्या वयाच्या सहाव्या वर्षापर्यंत शिकतात, त्यानंतर मराठी प्राथमिक शाळेत प्रवेश घेतात. त्यावेळी मदतनीस व अंगणवाडी सेविका मुलांना पहिलीच्या वर्गात प्रवेश घेताना उपस्थित होत्या. यानंतर जिल्हा परिषदेच्या आसद शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांना गोड खाऊ दिला. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भोजन व्यवस्था करण्यात आली होती. चौथीच्या मुलांचा निरोप समारंभात एक भावनिक वातावरण निर्माण झाले. विद्यार्थी व शिक्षकांमधील असणारे नाते आज असद गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत बघायला मिळाले. शाळेतील मगदूम मुलांच्या निरोप समारंभात मुलांना मार्गदर्शन करताना भावूक झाल्या व त्यांना अश्रू अनावर झाले. ते बघून मुलांचे डोळे भरून आले. मुलांचं आणि शिक्षकांचं नातं पाहून सर्वांनाच अभिमान वाटला. केंद्रप्रमुख विश्वजित पवार यांनी मुलांचे व शाळेचे कौतुक करून मुलांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सोनहिरा कारखान्याचे संचालक पी सी जाधव, सरपंच मोहन जाधव, सोसायटीचे चेअरमन संजय जाधव, संचालक संपत आनंदराव जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश जाधव, रामभाऊ जाधव, संचालक लक्ष्मण जाधव, अंगणवाडी सेविका सुवर्णा जाधव, थोरात, कुलकर्णी व सर्व शिक्षक हजर होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कडेगावहून संपत जाधव.
आणि हे काय आहे?
मॅडम, लहान मोठेपणा ओळखा सांगा, लहान
अरे मध्ये कशाला जातात सर व्हिडिओ
ह्यातलं ह्यातलं लहान कुठलं मोठं
हा, यातलं लहान मोठं सांगा.
मोठं कुठलं?
हे कसलं आहे? आणि हे? आणि पाच लहान सगळ्यात छोट.
मोठ्यानं.
हा, मोठ्यानं. बरं, पटपट हातात घे, हातात घे. हा, एक.
बरोबर बरोबर.
मागे मागे सरक, दृष्टी मागे सरक. ए समीक्षा, या लाईनीत चला की इकडं. इकडे या.
राजाचं मुकुट घातलं गेले का आज तुम्ही, आहे की नाही?
ए, इकडे ये.
ए, इकडे या पुढं. या इकडं.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.